नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले ArthSheti या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आज हरभऱ्यावर जी आपण पहिली फवारणी घेतली होती त्याचे रिझल्ट कसे आले आहे आणि आपल्याला जे घटक सांगितले होते त्यांनी काय काम केलं आहे, कशा पद्धतीनं वर्क झालेला आहे हे तुम्हाला दाखवतो. कारण बरेच शेतकऱ्यांनी असं सांगितलं आहे की पहिल्याच फवारणीमध्ये कशाला फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी घटक वापरावे, आता नाही ते दुसऱ्या फवारणीत वापरूया वगैरे अशा बरेच कमेंट्स केल्या. आता त्याच कमेंटचं उत्तर दाखवायसाठी मी तुम्हाला इथे घेऊन आलो आहे. जसं तुम्ही ते पाहू शकता, हा जो हरभरा आहे हा हरभरा कशा पद्धतीनं फुटवा कुठून निघतो ते दाखवायसाठी आता मी हे फक्त एक रँडम घेतलेलं आहे. तर बघा, इथनं फुटवा निघतो या ठिकाणावरनं. किती फुटवे आले आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. एका झाडाला सध्या नऊ फुटवे आहे. ठीक आहे, हा एक झाड झालं. अजून कुठलं एक झाड घेऊया. हां, इथे बघा, हां, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात फुटवे याला आहे. अजून एक झाड बघूया. इथे हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि याला वर अजून फुटवे यायचे आहेत. जवळपास सात ते नऊ सध्या आपल्या निदर्शनात आले. असे फुटवे जवळपास दिसून येऊन राहिले आहे. म्हणजे जे फुटवे येतात ना ते मुळा देठापासनं फुटवे येणं सुरू होऊन राहिले. त्यासाठीच आम्ही म्हटलं होतं की आपल्या पहिल्या फवारणीतच फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला घटक वापरायचे आहे. त्याचे रिझल्ट्स तुम्ही बघा, हे बघू शकता कशी फुटव्यांची संख्या वाढत आहे. अशा पद्धतीने हे रिझल्ट्स आहेत. आता बुरशीनाशकाचा तुम्ही वरून रिझल्ट्स पहा, कुठे तुम्हाला जळलेलं झाड क्वचितच एक पर्सेंट ते दोन पर्सेंट एवढं मर रोग राहतेच आणि तो राहणारच आहे. कोणीच म्हणणार नाही की शंभर टक्के जाईल, होतच नाही ते, कारण की तो जमिनीतील रोग आहे. मूळकूज, मूळसळ अशा ह्या ज्या बरेच रोग आहे हे सगळे जमिनीतले रोग आहे आणि ते कितीकही क्युअर करायला गेले तर हंड्रेड पर्सेंट कधीच रिझल्ट येत नाही. नाईंटी नाईन पर्सेंट लाईफ बॉयसुद्धा ninety nine point ninety nine म्हणतो, त्यालाही माहिती आहे की पूर्ण रिझल्ट येत नसतात आणि हे शक्य नाही. तर हे आहे मर रोगाचे रिझल्ट्स.
त्याच्यानंतर अळीचासुद्धा इथे कुठल्याच पद्धतीचा अजून तरी प्रकोप नाही आहे. असं म्हण का म्हणतोय ते सुद्धा समजून सांगतो. कारण ना अळी जेव्हा खाय जे पानं खायसाठी जाणार आहे ते ॲक्च्युली नरम पानं खायसाठी जाते. नरम पाने खाणं कुठे असतात? शेंड्यावर, या ठिकाणी, या शेंड्यावर. आणि तो जेव्हा शेंडा कतरला जातो तेव्हा आपल्याला फुटव्यांची संख्या वाढलेली दिसते. हे होते रिझल्ट्स. आता आपण दुसऱ्या फवारणीसाठी काय नियोजन केले पाहिजे ते सुद्धा समजून घेऊया. हरभऱ्याच्या दुसऱ्या फवारणीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं राहील फुले येण्याच्या अगोदर जर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये एक जरी फूल दिसून आले तर समजून घ्यायचं की आपल्याला दुसऱ्या फवारणीची तयारी सुरू करायची आहे. त्या फवारणीची सुरुवात करायच्या अगोदर जे आपण निरीक्षण केलं ते अत्यंत आवश्यक होतं. आता हेही महत्त्वाचं राहील की अळीचे नियंत्रण महत्त्वाचे राहील, ते खूप मोठ्या आणि चांगल्या प्रमाणात करायचे आहे. त्यानंतर जे पांढऱ्या मुळांची संख्या आहे ती मेंटेन ठेवणे आणि चांगली ठेवणे, सोबतच वरखताची उपलब्धता करून देणे हे राहील. आता यामध्ये कंटेंट कोणते कोणते वापरावे? सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात बेस्ट इमामॅक्टिन बेन्झोएट जे अळीचे नियंत्रण करते ते घ्यावे. पाच ते आठ ग्रॅम एवढे चांगले आणि कंपनी ब्रँडेड कंपनीचेच घ्यावे. कुठल्याच अशाही कोणत्याही कंपनीचे प्रॉडक्ट घेऊ नका. यानंतर आपल्याला घ्यायचे आहे ते म्हणजे फुलांची संख्या वाढवण्यासाठी. फुलांची संख्या कशी वाढवावी याबद्दल आपल्या ArthSheti यूट्यूब चॅनलवर आपण बरेच व्हिडिओ टाकलेले आहे. तुम्हाला विस्तृत माहितीसाठी आपल्या ArthSheti यूट्यूब चॅनलला भेट द्या, तिथे व्हिडिओ टाकलेला आहे. फुलांची संख्या वाढवण्यासाठी आपण इथे इसाबियन किंवा नायट्रोबेन्झिन घटक असलेले boom flower किंवा tata bahar ज्यामध्ये हायड्रोलाइज प्रोटीन कंटेंट्स आहेत ते तुम्ही वापरू शकता. या तीन कंटेंट्सपैकी एक कुठलंही कंटेंट घ्या किंवा एक कुठलंही प्रॉडक्ट घ्या आणि सोबत बारा एकसष्ट हे वरखत घ्या, तुम्हाला चांगले रिझल्ट्स येतील. किंवा जे फक्त फुलांची डेव्हलपमेंट करण्यासाठी खत बनवलेले आहे, आपल्या बरेच कंपन्या आहेत किंवा ज्या कंपन्यांचे फक्त प्रॉडक्ट फुलांची संख्या वाढवण्यासाठी जे वरखत तयार झालेले आहे ते तुम्ही घ्या आणि सोबत ह्युमिक ॲसिडचा वापर जरूर करा. या तीन ते चार घटकांचा वापर करून आपण दुसऱ्या फवारणीचे नियोजन अत्यंत योग्य पद्धतीने करू शकतो आणि चांगले रिझल्ट्स घेऊ शकतो. तोवर आपलीही काळजी घ्या आणि आपल्या हरभऱ्याची सुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.